माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, आपले भगवंतावर श्रद्धा असेल तर भगवंत चिंतनात मन रममाण होते. भगवंत स्मरणात स्वर लागला तर प्रपंचातील दुःखे कमी होत जातात, दुःखाची जाणीव कमी होत जाते. तुम्हाला मी अंतःकरणापासून सांगते की नाम आपल्या प्रापंचिक दुःखातून तारून नेते. म्हणून अखंड नामस्मरणाला पर्याय नाही. नाम हेच खरे तर आपले साधन आहे आणि तेच आपल्या आयुष्याचे अंतिम साध्य आहे. तुकाराम महाराजांनी भगवंताला आळवताना म्हणूनच म्हटले आहे की संसार तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची, म्हणून तुझे आठविले पाय, येवो माझे माय पांडुरंगे. मंडळी, सातारा शहरामध्ये नानाबुवा तांदूळवाडकर नावाचे भजनामध्ये सदैव दंग असणारे वारकरी होते. ते अतिशय प्रेमळ स्वभावाचे होते. श्री दत्तावतारी स्वामी समर्थांची कीर्ती त्यांच्या कानावर गेली आणि त्यांच्या मनात आले की स्वामी समर्थांचे आपण दर्शन घ्यायचे. साताऱ्याहून निघून एक दिवस ते Akkalkot ला आले. तेव्हा स्वामी चोळप्पाच्या घरी मुक्कामाला होते. बुवा चोळप्पाच्या घरी गेले आणि त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. स्वामींची तेजस्वी कांती आणि अद्भुत दिव्य तेज पाहून बुवा एकदम आनंदित झाले. त्यांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. स्वामींना कितीही डोळे भरून पाहिले तरी चित्ताचे समाधान होतच नाही. हा नवा अनुभव त्यांना आला. बुवांच्या मनात आले की स्वामींपुढे भजने म्हणावीत, परंतु बुवांना वाटले की स्वामींना भजन ऐकायला आवडेल का, ते भजनाला बसतील का, म्हणून स्वामींना नमस्कार करून बुवा गणपतराव जोशांच्या बिराडी मुक्कामाला गेले. रात्र पडल्यावर स्वामी अचानक जोशी बुवांकडे आले. रात्रीसुद्धा स्वामींच्या आगमनाने लख्ख प्रकाश पडला होता. बुवांच्या लक्षात आले की स्वामी त्यांच्या मनातला विचार ओळखूनच आले आहेत. बुवांनी वीणा सज्ज केली, मृदुंगावर धाप पाडली. बुवांनी अप्रतिम आवाजात भजने म्हणायला सुरुवात केली. बुवांचा सूर लागला. स्वामी भजने ऐकत होते. इतक्यात बुवांचा स्वर थांबला आणि ते घटकाभर स्वामींकडे पाहतच राहिले. लोकांना काहीच कळेना. बुवा काही वेळाने भानावर आले आणि त्यांनी भजने पूर्ण केली. तेव्हा गणपतराव जोशी यांनी बुवांना विचारले की बुवा, भजन चालू असताना तुम्ही घटकाभर थांबलात आणि स्वामींकडे पाहतच राहिलात, कृपा करून काय घडले ते सांगाल का?
बुवा म्हणाले, स्वामी भजन ऐकण्यात तल्लीन झाले होते, परंतु स्वामींनी मला अचानक पंढरीच्या विठोबाचे दर्शन दिले. ते रूप पाहून मी भान हरपून त्या सावळ्या विठ्ठलाकडे पाहतच राहिलो. बुवांचे ते बोलणे ऐकून सर्व भक्तजन आनंदाने बेभान झाले आणि सर्वांनी बुवांना उचलून घेतले, कारण प्रत्यक्ष दत्तावतारी स्वामींनी बुवांना भगवंताचे दर्शन घडवले होते. तर मंडळी, नेहमी स्वामीनामात गर्क राहा आणि आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवीन कथेसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.